नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आंब्याचा सगळ्यात लोकप्रिय आणि सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आणणारा पदार्थ म्हणजे aamras. हा एक असा गोड पारंपरिक पदार्थ आहे की जो उन्हाळ्यात बनवून आवडीनं खाल्ला जातो. तर आज आपण मस्तपैकी पारंपरिक चवीचा दाटसर aamras व सोबतच टम्म फुगलेली पुरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. आणि तुम्ही पुरी तर पाहिलीच आहे किती टम्म अशी फुगलेली आहे आणि आपण हा रस मिक्सरचा वापर न करता बनवलेला आहे. ही रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आता सर्वात अगोदर म्हणजेच aamras बनवायच्या अगोदर आपण मस्तपैकी असं पुऱ्यांसाठी पीठ भिजून घेऊयात. म्हणजे पीठ चांगलं भिजतं, त्याच्यामुळे पुरी पण चांगली फुगते. आता सारख्याच वाटीने इथे मी 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे इथे मी बारीक असा रवा घेतलेला आहे. मला पाहिजे तर तुम्ही इथे जाड रवा देखील वापरू शकता. आता पुरी बनवताना रवा वापरल्यामुळे काय होतं, पुरी अशी मस्त खुसखुशीत होते आणि टम्म फुगते आणि मऊ पण पडत नाही, त्याच्यातली हवा बाहेर जात नाही. त्यामुळे पुरी बनवताना तुम्ही शक्यतो रव्याचा वापर करा. आणि रवा टाकल्यावर यानंतर मी चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हा रवा आणि मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी थोड्याशा प्रमाणात पाणी टाकलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. पाणी एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून मस्तपैकी याचा गोळा तयार करायचा. तर बघा, हे असं पीठ मळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पीठ चांगलं मळून घेतलं की पुरी लाटताना कडा पण तुटणार नाहीत आणि पीठ चांगलं मळल्यामुळे पुऱ्या देखील मस्त अशा टम्म फुगतात. पीठ मळून झाल्यावर इथे पुन्हा साधारण अर्धा पळीभर तेल घेतलेलं आहे आणि हे तेल यामध्ये चांगलं मिक्स करून हे पीठ पुन्हा 1 मिनिटासाठी चांगलं मळून घ्यायचं. जेवढं पीठ आपण चांगलं मळून घेऊ ना तेवढ्या पुऱ्या आपल्या टम्म फुगतील. पीठ मळून झाल्यावर या पिठाला थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वरचं पीठ सुकणार नाही. आणि तेल या पिठाला लावून झाल्यावर एक प्लेट किंवा एखादं भांडं या पिठावर ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ सुकणार नाही आणि मस्तपैकी भिजेल. आता हे पीठ भिजत आहे तोपर्यंत मस्त असा पारंपरिक पद्धतीचा आपण हा aamras तयार करून घेऊयात.
हा aamras बनवण्यासाठी इथे मी 1 किलोच्या प्रमाणात हा केसर आंबा घेतलेला आहे. तुम्ही या आंब्याचा रंग पाहू शकता, अतिशय सुंदर असा आहे. रस बनवताना केव्हाही कडक असा आंब्याचा वापर करायचा. आता हे आंबे अगोदरच अर्ध्या तासासाठी मी पाण्यात भिजत ठेवलेले होते, जेणेकरून याच्यामधली जी काही हीट असते ती निघून जाते. आणि हे आंबे aamras करायच्या अगोदर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून याच्यावरचा जो चीक असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. आजचा हा aamras मी अजिबात मिक्सरचा वापर न करता बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीखाली एक भांडं घेतलेलं आहे. तर आपण या चाळणीनं आजचा हा आपण रस बनवणार आहोत.
आंबा घ्यायचा आणि त्याचा देठ कापून घ्यायचं आणि अशा प्रकारे त्याच्या फोडी कापून घ्यायच्या.
aamras बनवायचं म्हटलं की मिक्सरची गरज लागते. अशा वेळी नेमकी लाईट गेली तर लाईट येण्याची वाट पाहत बसावी लागते. पण ही पद्धत aamras बनवण्यासाठी वापरली तर मिक्सरप्रमाणे दाट आणि मऊसर असा तुम्ही aamras बनवू शकता. ही पद्धत इतकी सोपी आहे की यानंतर तुम्ही aamras बनवण्यासाठी मिक्सरचा वापर विसरूनच जाल. आणि बाकीच्या सर्व आंब्याच्या अशाच फोडी कापून घ्यायच्या आणि एक फोड घ्यायची आणि तिला असं खालून प्रेस करायचं आणि फोड या चाळणीवर अशी घासून घ्यायची, म्हणजेच किसून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही जर हा aamras बनवला तर यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाहीत.
आणि अशा प्रकारे हे बोटाने ही फोड घासायची, म्हणजे काय होतं, हा गर या चाळणीतून खाली पडतो आणि साल पण स्वच्छ निघते आणि गर सालीला अजिबात राहत नाही. आणि अशाच प्रकारे सर्व उर्वरित साली या चाळणीला घासून घ्यायच्या.
आणि कोय पण तशीच ठेवायची नाही, कोयसुद्धा या चाळणीला घासून घ्यायची, म्हणजे याचा जो काही गर आहे तो चाळणीच्या खाली पडतो, म्हणजे कोय पण वाया जात नाही. एकदम परफेक्ट आपला हा aamras तयार होतो.
तर पाहू शकता अजिबात मिक्सरचा वापर न करता आपण हा दाट आणि मऊसर असा हा aamras बनवलेला आहे. ही पद्धत इतकी सोपी आहे की यानंतर तुम्ही aamras बनवण्यासाठी मिक्सरचा अजिबात वापर करणार नाही. आणि या रसाचा तुम्ही रंग पाहू शकता, अतिशय सुंदर असा आलेला आहे.
आणि नंतर यामध्ये 1 ते 2 चिमूटभर मीठ टाकायचं, जेणेकरून काय होतं हा aamras अजूनच खायला चविष्ट लागतो. आणि आमरसामध्ये साखर टाकायच्या अगोदर aamras थोडासा खाऊन पाहायचा, गरजेनुसारच यामध्ये साखर टाकायची आहे. आता इथे मी थोड्याशा प्रमाणात साखर टाकलेली आहे. हा आंबा आधीच चवीला गोड होता, त्यामुळे इथे मी थोड्याशा प्रमाणात साखर टाकलेली आहे. आता साखर थोडीशी हलवून यामध्ये चांगली मिक्स करायची. जेव्हा तुम्हाला हा aamras खायला घ्यायचा त्यामध्ये थोड्याशा प्रमाणात दूध ॲड करायचं. तयार आहे आपला हा काळा न पडणारा पारंपरिक चवीचा दाटसर aamras. आता aamras बनेपर्यंत आपला इकडे मस्तपैकी पुरीचं पीठ देखील व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता हे पीठ पुन्हा 1 मिनिटासाठी चांगलं मळून घ्यायचं आणि चांगलं मळून घेतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. तर मी इथे एक मोठी पोळी लाटून या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेणार आहे, कारण की या मोठ्या मोठ्या पुऱ्या बनवायला म्हणजे एक एक पुरी बनवायला थोडासा वेळ लागतो. या पिठाचा एक असा मोठा गोळा तयार करून घेतला आहे. आणि आपण जसं चपाती लाटून घेतो ना तशीच मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे, पण चपातीची जाडी थोडीशी मध्यम ठेवायची आहे. याची जाडी जास्त पातळ देखील ठेवायची नाही. जर तुम्ही थोड्याशा पातळ प्रमाणात ही पोळी लाटून घेतली तर पुऱ्या देखील थोड्याशा कडक होतील.
सर्वच बाजूने एकसारख्या आकाराची पोळी लाटून घ्यायची. जर हे पीठ पोळपाटाला चिटकत असेल तर पोळपाटाला थोडंसं पीठ लावून घ्यायचं. पोळी लाटून झाल्यावर इथे मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे, जेणेकरून या पुऱ्या एकसारख्याच आकाराच्या तयार होतील. या झाकणाने सर्व पुऱ्या अशा कट करून घ्यायच्या. मी इथे मोठ्या आकाराची प्लेट किंवा छोट्या आकाराची प्लेट देखील घेऊ शकता, जेणेकरून असं केल्यानं काय होतं, आपण आपल्या कमी वेळेत जास्तीत जास्त पुऱ्या बनवून तयार होतात. तर चला आपल्या पुऱ्या तयार आहेत, यांना लगेचच आता तळून घेऊयात. आता इकडे पुऱ्या तळण्यासाठी गॅसवर अगोदरच एका कढईमध्ये तेल मस्तपैकी असं गरम करून घेतलेलं होतं. आता हे तेल आपल्याला जास्त कडकडीत असं देखील गरम करून घ्यायचं नाही, मध्यम असं गरम करून घ्यायचं. आणि पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, म्हणजेच एकसारखी ठेवायची आहे. आणि पुरी तुम्ही पाहू शकता तेलामध्ये टाकताच फुग्यासारखी टम्म अशी फुगलेली आहे. पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम एकदम कमी देखील ठेवू नका. कमी जर असली गॅसची फ्लेम तर पुऱ्या या तेलकट होतात आणि थोड्याशा कडक होतात. पुऱ्या मीडियम फ्लेमवर तळायच्या. त्या पुऱ्या मस्त अशा खरपूस रंगावर तळून घ्यायच्या. पुरी पाहू शकता तुम्ही किती टम्म अशी फुगलेली आहे. पीठ आपण एकदम व्यवस्थित मळलं होतं, त्यामुळे ही पुरी अशी फुगलेली आहे. या पुऱ्या मस्त अशा सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. टम्म फुगलेली पुरी तुम्ही पहा, पाहताच खावीशी वाटत आहे. ही पुरी तेलाच्या बाहेर काढताना हिचं तेल चांगलं नितळून घ्यायचं आणि अशाच प्रकारे बाकीच्या सर्व उर्वरित पुऱ्या तळून घ्यायच्या. आता दुसरी पुरी देखील तुम्हाला तळून दाखवते. तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. ही पुरी तेलामध्ये सोडताच तुम्ही पाहू शकता टम्म अशी फुगायला सुरुवात झालेली आहे. अतिशय सुंदर ही पुरी तयार झालेली आहे. आणि या पुऱ्याचं पीठ मळताना आपण यामध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे पुरी अशी मस्त खुसखुशीत होते आणि टम्म फुगते आणि जास्त वेळ ती मऊ पडत नाही. पहा, दुसरी पुरी देखील आपली टम्म अशी फुगलेली आहे आणि अतिशय सुंदर रंग या पुरीला आलेला आहे. आता ही देखील तेलाच्या बाहेर काढून घ्यायची आणि हिचं तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि अशाच प्रकारे उर्वरित सर्व पुऱ्या एकसारख्या रंगावर तळून घ्यायच्या. तर तुम्ही हा पारंपरिक चवीचा दाटसर aamras आणि ही टम्म फुगलेली पुरी नक्कीच बनवून पहा. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.